नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज रविवार आहे, पण आमच्या कॉलेजचे खेळ चालू होते, त्यामुळे आज क्रिकेटचे मॅच आहेत. तर मी आणि श्वेता चाललो, तर मी श्वेताक आणूक जाते, श्वेता आहे त्याला. आणि इकडे एवढी थंडी पडली आहे की येता येता सगळं ओला झाला, दवान टोपी वगैरे सगळं दर पडलो, असं धुके अंगावर बसले आणि तोंड वगैरे सगळं ओला झाला. तुमच्या इकडे किती थंडी आहे ते आमका सांगा, कमेंट करा. जाऊया आपण श्वेताक घेऊन येऊया पटकन जाऊन. बाय. श्वेता श्वेता घेऊन येईल मी. श्वेतांचं घर एकदम मस्त आहे. श्वेता घराकडे येईल कोणी काय बोलतो माका?
धन्यवाद.
Thank you बोलता बघा. जाऊया आपण, पोरीकडे थांबलेत बघूया. बघा सगळेजण प्रॅक्टिस करतात, आपण पण जाऊया.
ही आहे आमची कबड्डी प्लेयर. हाय करा हाय. Out out out. आजचा गोल्ड मेडल तुझ्याच नावान. कसं वाटतं तुम्हाला षटकार मारल्याबद्दल?
आपण
हेलिकॉप्टर शॉट. बॅटी सारखी दिसणारी आमची सृष्टी चेंदवणकर.
सगळ्यांना आडवा चौकात बॅट कबड्डी गेली हातीतनं.
हा, तुमचं मत सांगा रडूबाई.
समीक्षा फिल्डिंग करता, बॅटिंग केलंय मा.
कोण सायली? काय काय खा आता?
यासाठी मुलग्यांची मॅची चालली आहेत आणि आम्ही बसलो वाट बघित. श्वेता या साईटीक फोन ठेवता. श्वेता, मन झाला तुझा? त्यांच्याने रूल्स सांगले आणि त्या ऐकान
नाही.
माका पण नाही. काहीतरी बॉक्स टाईप खेळवचा मुलींका. आमका अजून साधा खेळा घेणार नाही ग्राउंडवर, बॉक्स टाईप का खेळतलो. श्वेता हाय कर.
हाय.
जाऊया, वाट बघल्याशिवाय पर्याय नाही आमच्याकडे. माझ्यासाठी मैत्रीण बसले सगळे.
बघ तरी मी काय तुला एकच
धर गौरी, गौरी चॉकलेट धर तू.
अगं पिवळाच कसला देताय, दुसरं
अगं बाई पिवळाच होता तर मी काय करू?
भेटलं नाही का? भेटलं त्याला का तुम्ही असं करतो नसता कधी.
कर मार नाही तर बॉल तरी हरवून घरात घेऊन जा. मी घर मेले फालतूच केलं आणि फुकट कॅच गमेल्यानं बाहेर कशी गेली? अश्विनी जोक जाऊया सर
गाडी एक माणसा दहा शोधता.
एका जेवताच सांगा ते खंय खंय जेवण वाटपाची
फुकटाच्या गावात नाही जोक जाऊया.
गाडी एक आणि माणसं दहा शोधतो. बस येते कडे.
मराणी नेऊया चलत सगळ्यांका.
सगळ्या वरडच घेऊन
ही बघ अडे वरती आमची मॅच.
सिनियर कॉमेडी आहेत बाबा.
अडे वर
नशीब एक विचार.
काय अगो वाईट वगैरे ऐका का ना अडे काय बोलतात काय
श्वेता गाडी घालू नको, व्हिडिओ चालू हा.
असं काय गौरी गो काय सांगता? अगो बोल.
ग्राउंड बघा कसं आखल्यानी आमचा. इकडे एक रन मुलींका, याच्या समोर गेलो तर दोन आणि सरळ गेलो तर सहा. ग्राउंड आता कर.
हाय
मॅच बघूया, मॅच बघूया आम्ही.
म्हणजे मारू पाहिजे बॉल. काय गो सगळ्याचे बॉल मारू मारू
बॉलर बरोबर.
मान.
एकटा होता खेळणार तसा.
हे बघ, तुझ्याकडे पहिलीच कॅच इल्ली मेन माणसाची,
घराक जा तू, चल सोडून येतोय.
पहिलीच कॅच मेल्या. ती धरत ना तर मॅच संपलेली. तुला सांगतोय सत्तावीस रन खूप झाले म्हणा.
माझा फोन घेऊन
नाही रे बाबा, आम्ही नाही, आमका जर होती यार.
मागा माझ्या सगळा गोंधळ झाला ना, कॅचीचाच गोंधळ जातलो. बॅटिंग बिटिंग जाईल.
शी, आम्ही पहिली याला होई होती, आम्ही पहिली फिल्डिंग लावली, मग बॅटिंग मग ताप करूचा असता.
आमचं नशीब आहे आज बाय भेटली असती तरी संपलेला.
व्हिडिओ काढतो बाजू.
गायत्री उम्या पहिला बारा एकदम कॉन्फिडन्स मध्ये खेळला. गो गो मेल्या
भारी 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 भारी.
गो कॅच घेताचो व्हिडिओ येता ना.
गो मस्त, लक्ष दे लक्ष दे.
फोन दी. ती काय थंयसर ती बघ. काय
घालयल्या.
मग ताच सांगताय ना, असं होय असं होय ना की पण
ये तो बॉल पाठीच जाय सांगच्या तो.
शी मेला मी राव ते आता म्हातारून पस्तावा.
गो सांगितलेलं मा पाठी रो म्हणा.
मी म्हणलं पाठी काहीच
बघ ते एक एक रन ना महत्वाचे असतात. आता तिसऱ्या ओव्हरीत ना आमची मॅच इल्ली माहित हा,
डॉट बॉल
आता रावान दे,
डॉट बॉल.
विचार परत खेळा शकतो काय?
तर डॉट बॉल जाता काय झालं.
घराक जा. गो
आणि तुका सांगते मी बी एम एस शेष बरं लागले, यांच्यात कोण नाही खेळणार कोण नाही, तुम्ही आपले भियानच घालवला.
ये ना, आम्ही ना बाकी गल रे बाबा साने का किती विश्वास ठेवलं.
सांगते ना उगाच घेतलं.
मारान दे, खाता उघडला.
गो खूप रन होत काय नाही लावचे इतके.
चल चल.
निरावर निरावर करूच आता.
सत्तावन्न रडतात नुसती.
सत्तावन्न आम्ही मासे सत्तावीस मारलं तर
आणि सत्तावीस आम्ही किती खुश होतो.
सत्तावन्न गेला नाही.
हो.
असतात ना.
आमचे ते एक एकच वर खूप गेले नाही, इकडे धावा काही नाही जास्त तुम्ही.
का बॉल राबता मागे
आम्ही चेंज आणि आम- तुमचं डोक्याचं लागणार विकेट विकेट किपर चेंज करा म्हणाल.
आणि तुम्ही ती का आउट.
आता ह्याच्यावर लागली असती तरी झाला असता.
बॅट लागलो काय धरल्यान, बॉल लागला.
आमका कुत्र्यासारखी धुवून मारलेली असते भीक मला.
आता नशीबच या आज लॉट्सच नको तसं खाल्लं.
ओव्हर झाली.
का बॅट
तो तुमका टीम देव घेणार ना, व्हिडिओ काढता या
माझा विषय नाही.
चार जण उभी करायची.
त्या खंय धावता
अगं समीक्षा कॅच घे.
तरी मेले तो क्रिस्तो मेले सपोर्ट तरी होतो.
का खेळणारा मी खेळणारा नाही.
मॅन ऑफ the match एकाच गावताला.
एक विकेट
कसलं खेळला बाबा.
ह्या हो
आता नशीब ताट म्हणून हातीत बॉल इल्लेलो रावता.
फिल्डिंग कधी खेळत नाही, प्रॅक्टिस येत मेला.
आमची आमची बत्ती
पिशवी दाबक
अरे रे असं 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 असं
माझी गत झाली. आम्ही आम्ही शोधतो आता एकमेकांना शोधतो आम्ही आता.
आता राहूनच नाही बॉल त्याच्या हातात ते बघ. गो कॅच कॅच खेळा नका.
त्यांची.
समीक्षा कॅच. हात दुखले, डाळे वाजून लाल झाले अडे.
आम्हाला स्पिन कसला करीता.
पहिली मॅच जिंकलो आम्ही. श्वेता, जिंकलो ना? हो हो. किती विकेट काढले मी?
दोन दोन.
विकेट काढले मी. त्यातलं बरा खेळला बघा.
गो थांब गो अमृता. ह्या इतक्या रापान बॉल धरताना म्हणजे एक रन नाही काढून जाते.
हा आमच्या नशिबात होता, म्हणजे आमच्या नशिबात होता.
आमका कुपन भेटलेला वडापावसाठी जिंकल्यामुळे. अजून फायनल जिंकायची आहे, जाऊया.
येऊन दे येऊन दे येऊन दे येऊन दे दोन एक रन एक रन. बॉल बघ. तेच घर काय करतो तू?
त्या बोलत आठ रनांची गरज आहे आमका.
समय बघून खेळ.
माझी पहिल्या बोलत गुटली उडतं दरवेळेस. ह्यो कोणाक सपोर्ट करता गो?
ना ते सांगता. नो बॉल दादा, सरपटी होतो.
No ball, no ball, no ball.
अरे बाबा, तर असाच सरपट टाकतो म्हणून बॅटिंग गाऊनच नाही बॉल. दोन बॉल होतात मार हा.
अगो सरपटी टाकतो सांगा ना.
गो टप टप मग हजार पाणी का टाकतं.
गो दादा दादा ए दादा सरपटी
दादा सरपटी टाकतो सगळे बॉल.
थांब ना.
तू शांत घे होतला.
होतला होतला या. सम्या, भिया नको, भिया नको.
प्रीत बिंदास मार.
नो.
प्रीत कंटिन्यू.
मार. आम्ही जिंकलेली असो फायनल बी कॉम.
Over confidence.
जिंकल्यावर कसं वाटतं?
खूप छान वाटतंय.
मस्त खेळलो श्वेता.
गेलेली मॅच इली.
गेली मॅच इली आमची. हां, जाऊया, ट्रॉफी बघूया देतात काय कसली आमका.
सर्टिफिकेट वगैरे देऊन झाला, तर आम्ही घरात जातो डायरेक्ट. घराकडे भेटेन तुमका मी. जाऊया. श्वेताचं सर्टिफिकेट पडला. जाऊया डायरेक्ट घराकडे भेटतो. बाय बाय कर.
बाय बाय. हे बघा आम्हाला सर्टिफिकेट भेटलं फर्स्ट प्राइज भेटलं.
बाय बाय. स्विच ऑफ होतो phone. Bye.
Bye bye.
Charging संपता फोनची.